Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या रेसिपी बघताय की नाही? बघत चला आणि करत करत चला आणि प्लीज मला कमेंटद्वारे नक्की कळवत चला की तुम्हाला कशा वाटतं आहे, जेणेकरून मला नवीन रेसिपी करायला अजून उत्साह येत जाईल. आज आपल्या खानदेशी तडक्यामध्ये आपण मस्त असे बटाटे वडे करणार आहोत. सर्वांना आवडणारे असे बटाटे वडे आहेत हे आणि त्यासोबत आपण मस्त खोबऱ्याची लाल चटणीसुद्धा करून घेणार आहोत. कारण बटाटे वडे केले आणि चटणी नसेल तर चुकल्यासारखं वाटत असतं, म्हणून आपण चटणीसुद्धा यासोबत करणार आहोत. काहीशी या प्रकारे आपले बटाटे वडे तयार होणार आहे. बघा, मी मोठा जम्बो पाव घेतलेला आहे, त्यात बटाटा वडा टाकून त्यावरती चटणी टाकून मस्त मिरची ठेवून आपल्याला हा सर्व करायचा आहे, म्हणजे खायचा आहे. सर्वात आधी हर्षा चौधरी तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप खूप स्वागत करते. आधी आपण चटणी करून घेणार आहोत. चटणीसाठी लागणारे साहित्य बघा, मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, चवीनुसार आपण मीठ वापरायचं. मी 2 चमचे तिखट घेतलेलं आहे, साखर आणि लसूण आणि चिंच. आधी आपण खोबरं आहे ते छान असे बारीक काप करून घ्यायचे खोबऱ्याचे, किंवा खिसून घेतलं तरी चालेल. माझ्याकडे खिसणी नव्हती म्हणून मी हे बारीक असे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर खिसलेलं खोबरं हे लवकर बारीक होत असतं, आपण ते घेतलं तर बेटर राहील. यामुळे नंतर आपण हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत खोबरं आणि यात तिखट, चिंच, लसूण, साखर आणि चवीनुसार मीठ या प्रकारे सर्व घातल्यानंतर आपण ही चटणी व्यवस्थित कुटून घेणार आहोत. ही चटणी कुटायला थोडा वेळ लागत असतो. मी खोबऱ्याचे काप केले आहे त्यामुळे मला बराच वेळ लागलेला होता. तुम्ही खिसणीने खिसून घ्यायचं खोबरं. पण मैत्रिणींनो, या खलबत्त्यामध्ये चटणी फार अप्रतिम झालेली होती आणि चवीलाही फार उत्कृष्ट झालेली होती. तुम्ही नक्की बनवा. आपल्या पारंपरिक वस्तू म्हटल्या म्हणजे तरी त्या वस्तू आजही चांगल्या प्रतीच्या असतात आणि त्यातलं जेवण म्हणजेच फार अप्रतिम आणि उत्कृष्ट बनत असतं. म्हणून पारंपरिक वस्तू कधी मरत नाही किंवा त्याची ओढ आपल्यापासून सरतही नाही, आपल्याला नेहमी त्याची ओढ हे लागतच असते. बघा, या प्रकारे मस्त असं आपण चटणी, लाल चटणी करून घेतलेली आहे. आता आपण बटाट्या वड्यांकडे वळूया. बटाट्या वड्यांसाठी बघा मी साहित्य काढलेलं आहे. मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, मिरच्या चवीनुसार वापरायच्या. यात मी खोबरं घेतलेलं आहे, यात मी कांदा आणि लसणाचा वापर केलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि मी काही पालक होता तो सुद्धा कापून घेतलेला आहे. त्यानंतर मी जिरेपूड, हिंग आणि थोडीशी मी मिऱ्यांची पूड घेतलेली आहे, म्हणजे मिर पावडर घेतलेली आहे आणि कढीपत्ता. आपण हे सर्व जिन्नस टाकून घ्यायचं. कांदा आणि लसूण न टाकण्याचं कारण ओमला म्हणजेच माझ्या मुलाला कांदा लसूण जास्त आवडत नाही, म्हणून मी त्याच्याकरता ही बटाटे वडे बनवले होते. पण मैत्रिणींनो, फार चविष्ट झालेले होते.
कांदा आणि लसूण न टाकल्यामुळे सुद्धा बटाटे वडे बनू शकतात, हे मी त्या दिवशी बनवून बघितले, पण चवीला फार अप्रतिम झालेले होते. आणि मी थोडा पालक होता, थोडा त्यात ओलसरपणा यायला हवा, मेळ धरायला हवा बटाट्यांनी, म्हणून मी थोडासा पालक त्यात घातलेला होता. पण पालकाची सुद्धा चव त्या बटाट्या वड्यांमध्ये फार अप्रतिम मिक्स झालेली होती, त्यामुळे बटाटे वडे फार हे चविष्ट बनलेले होते. मिरची आणि आपण आता सर्व मिरची, खोबरं, आपण सर्व अद्रक हे बारीक करून घेणार आहोत. बघा, हे मिरची अद्रक मी बारीक करून घेतलेलं आहे आणि जे खोबरं आहे ते मी खिसून थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण हे तेलामध्ये तेल ठेवलेलं आहे मी बटाटे वड्यांसाठी. बटाटे वड्यांत आपण फोडणी ही पूर्ण आपण जशी भाजीसाठी फोडणी करतो त्या प्रकारेच आपल्याला फोडणी करायची आहे. जसं मी त्यात जिरे मोहरी घातलेली आहे, थोडा आपण जो हिंग काढला आहे तो हिंगसुद्धा आपण त्यात लगेचच टाकून घ्यायचा. त्यानंतर आपण जी चटणी तयार केलेली आहे मिरच्यांची आणि अद्रकची, ती सुद्धा आपण यात टाकून घ्यायची. व्यवस्थित आपण ती फ्राय करून घेणार आहोत. चटणी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच आपल्याला यात कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा आपण त्यात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे खोबरं काढलेलं आहे ते खोबरंसुद्धा आपण यात टाकून घ्यायचं. खोबरं आपण हे व्यवस्थित त्यात भाजून घेणार आहोत. खोबरं कच्चं लागायला नको, पूर्ण ते भाजून व्यवस्थित तयार व्हायला हवं, जेणेकरून बटाट्यांमध्ये खोबऱ्याची चव ही व्यवस्थित मिक्स व्हायला हवी आणि ती कच्ची राहायला नको, खोबरं कच्चं वाटायला नको. या प्रकारे मी त्यात थोडा जो पालक काढलेला आहे तो सुद्धा मी त्यात टाकून घेतलेला आहे. पालकसुद्धा आपण त्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. सर्व जिन्नस व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच आपण यात हळद वगैरे घालायची. हे बघा, या प्रकारे मस्त भाजून झालेला आहे. त्यात थोडीशी आपण हळद घालायची. बटाटे वडे करण्यासाठी आपले हे चटणी व्यवस्थित तयार होणे गरजेची असते, म्हणजे आपण जे मिरचीची चटणी असते ती व्यवस्थित फ्राय होणे गरजेची असते. यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आपण हे मीठ यात मिक्स करून घेऊया, कारण ही चटणी आपण बटाट्यांमध्ये मिक्स करत असतो आणि ह्या चटणीवरच आपल्या बटाटे वड्याची चव ही पुरेपूर ही अवलंबून असते, म्हणून आपण ही चटणी व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायची. त्यानंतर आपण यात बटाटे घालायचे. शेवटी आपण थोडीशी मिरपूड काढलेली आहे, मी ते मिरपूड घालायची आणि थोडासा हा मसाला घेतलेला आहे तो मसालासुद्धा आपण यात टाकून घ्यायचा.
नंतर आपण यात बटाटे टाकून घेणार आहोत. बटाटे देखील आपण व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचे. शिजवल्यानंतरच आपण बटाटे हे यात मिक्स करू शकणार आहे आणि बटाटे हे चांगल्या प्रकारे आपण शिजवायचे, कारण आपल्याला मऊसूत बटाट्यांची गरज असते बटाटे वड्यांसाठी. बटाटे जर थाडी असले तर बटाटाही वडा खायलाही रुचकर वाटत नाही, म्हणून बटाटे आपण हे व्यवस्थित हे मऊसूत शिजवून घ्यायचे की आपण जे भाजी बनवत असतो तेव्हा इझिली त्याचे तुकडे व्हायला हवे, आपल्याला थोडासा लगद्यासारखं हे करावं लागत असतं. हे बघा या प्रकारे काहीसं या प्रकारे मस्त बटाट्याची भाजी आपली छान प्रकारे आपण हिला वाफवून सुद्धा घ्यायची बरं का, कच्ची ठेवायची नाही, त्यामुळे बटाट्यांच्या चवीतही फरक पडत असतो, म्हणून आपण ही व्यवस्थित भाजी बनवतो त्या प्रकारे वाफवून घ्यायची. बघा या प्रकारे मस्त मी तेवढ्या भाजीचे गोळे करून घेतलेले आहे. आता आपण बटाटे वडे करायला घेऊया. बटाटे वडे करण्यासाठी बघा मी डाळीचे पीठ घेतलेलं आहे, त्यात मी हळद घातलेली आहे, थोडासा आपण त्यात ओवा घालायचा आणि मीठ आपण हे चवीप्रमाणे घालायचं. बटाटे वडे करण्यासाठी पीठ आपल्याला जास्त घट्टही भिजवायचं नाही आणि पातळही भिजवायचं नाही, आपल्याला मीडियम ठेवायचं आहे, जेणेकरून इझिली ते चमच्याचंच खाली सुटायला हवं. तेव्हा बटाटे वडे हे अप्रतिम तयार होत असतात. बघा या प्रकारे मस्त पीठही भिजून तयार झालेलं आहे. आता आपण तळायला घेऊया. मी चमच्यामध्ये बटाटे वड्यांचा एक गोळा घेतलेला आहे, तो आपण पिठात भिजवायचा आणि तेलामध्ये टाकून घ्यायचा. या प्रकारे मस्त असे एका टायमाला आपण 3 ते 4 बटाटे वडे कढईमध्ये तळू शकतो. मी छोटी कढई घेतलेली आहे, तुम्ही मोठे कढईमध्ये 4 ते 5 बटाटे इझिली एका वेळेस तळू शकतात. बघा या प्रकारे मस्त बटाटे वडे आपले तळले जात आहे. खूप अप्रतिम आणि चवीला उत्कृष्ट झालेले होते मैत्रिणींनो बटाटा वडा, आणि खमंग असा वासही सुटलेला आहे बटाटे वड्यांचा. खानदेशी तडक्यामध्ये बटाटे वडे खानदेशी पद्धतीने आपण बघतो आहे. तुम्हाला नक्कीच आवडतील. मला कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का तुम्हाला कसे वाटले. तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करत चला. रेसिपी आवडली असेल तरच तुम्ही शेअर करा आणि प्लीज लाईकसुद्धा करत चला. बघा या प्रकारे मस्त आपले बटाटे पूर्णपणे तळले गेलेले आहेत. आता आपण हे ब्राउनिश होईल तोपर्यंत आपण तळून घ्यायचे. या प्रकारे आपली नाश्त्याची प्लेट ही पूर्णपणे तयार झालेली आहे. चटणी टाकून खा किंवा असाही खा, तुम्हाला आवडेल तसा तुम्ही बटाटा वडा खा. पण आपले बटाटे वडे कसे झाले मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.